आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आदिवासी समाजाच्या विकासाच्या अनुषंगानं नागपुरात आदिवासी संग्रहालय आणि स्पर्धा परीक्षा ग्रंथालय लवकरच साकारत आहोत. त्यासोबतच केंद्राच्या धर्तीवर राज्यात सर्व आदिवासी योजना एकत्रित राबवून आदिवासींच्या जीवनात बदल घडावा, यांच्या हक्काच्या योजना त्यांच्यापर्यंत थेट पोहोचाव्यात यासाठी विशेष मोहीम व नियोजन असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. नागपूर प्रेस क्लब येथे माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. शिवजयंतीचे औचित्य साधून महावितरणच्या विद्युत भवन कार्यालयात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्याचे अनावरण नागपूर परिमंडलाचे मुख्य अभियंता दिलीप दोडके यांच्या हस्ते करण्यात आले. मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा झालेल्या या अर्धकृती पुतळा अनावरणाच्या कार्यक्रमाप्रसंगी चंद्रपूर परिमंडलाचे मुख्य अभियंता हरीश गजबे, अकोला परिमंडलाचे नवनियुक्त मुख्य अभियंता राजेश नाईक व नागपूर परिमंडलाचे मुख्य अभियंता दिलीप दोडके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. नागपूर परिसरातील विद्यार्थ्यांना आता इटली भाषा शिकण्याची संधी प्राप्त होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ Consulate General Italy in India यांच्यासोबत सामंजस्य करार करणार आहे. या सामंजस्य कराराबाबत Consulate General Italy in India Shri Walter Ferreira यांच्यासोबत बैठक पार पडली. विद्यापीठ परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांना इटली येथे इंटर्नशिप, शिक्षण तसेच रोजगारासाठी जाता यावे, सोबतच इटली येथील विद्यार्थ्यांना विद्यापीठात भाषा संदर्भात ज्ञान प्राप्त करण्यासाठी येता यावे याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. महाविद्यालयाच्या सभागृहात रक्तदान शिबिर मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती जयंती पर्वावर महाविद्यालयात मागील वीस वर्षांपासून रक्तदान शिबिर आयोजित केले जात आहे. महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या सामाजिक कार्याचा हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. राज्य सरकार बांबू मिशन लागू करण्यासाठी त्रिपुरा सरकारसोबत सामंजस्य करार करणार आहे. त्यानिमित्त पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी आगरतळामध्ये बांबू विकास संस्थेला भेट दिली. यावेळी त्यांनी बांबूच्या विविध प्रकारांची माहिती घेतली. यानंतरचं ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.